बघून घ्या, गंगाखेड बाजारच्या भाग दोनला सुरुवात करत असताना हा दुसऱ्या बाजूचा बाजार आहे. बघून घ्या, जबरदस्त बाजार भरलेला आहे. हा बाजार दुसऱ्या बाजूचा बाजार आहे. पहिल्या बाजूचा बाजार एका भाग एक मध्ये टाकलेला आहे मित्रांनो. बघून घ्या, या ठिकाणी जोड्या जोड्या हातात बैलाच्या.
पेटसुनीला बाजार भरणार आहे.
हा सोमवारी.
पेटसुनीला
हम्म जांभळ्या बांड्या कलर मध्ये असलेला पलीकडला दोन दात हे अवदात या जोडीचा सौदा चालू आहे या ठिकाणी. भयाला काय भयाला केवढ्याला मागितले?
एक पस्तीसला मागितली.
एक पस्तीसला. कुठले तुम्ही? तुम्ही कुठले?
नागठाणा.
नागठाणा. बरं, काय म्हणाले?
एक चाळीस म्हणाले.
हां, थोडक्यात राहिले. चले तिकडे बघू, घेऊ सौदाला.
चला बरं, निघा इथून. नका नका नका.
काय झालं? निघाले, निघ गेले ते, गेले गेले
सौदा चालू आहे. गेले का? काय किंमत सांगा? हॅलो, हा बोला की. हॅलो,
फिस्कल. पाच हजाराकडून सौदा मोडलाय मित्रांनो. एक पस्तीसला मागितले. मामा मोबाईल नंबर सांगा.
सांगा तुम्ही.
हां, सत्तर वीस एकोणचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस.
सत्तर वीस एकोणचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस
केवढ्याला? एक पस्तीसला मागले का? हा, तुम्ही काय म्हणले? एक पंचावन्नला द्यायचे. आता समजा हे सौदा झाला नाही, जर चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर केवढ्याला द्यायचे? दीड लाखाला द्यायचे, त्याच्या कमी होईना. बरं, बघून घ्या मित्रांनो. कामाला कशा कशाला?
लावून गाडीला चार क्विंटल भरतीला काळ्या रानानं घालायची साधा.
बर, बघून घ्या, मापावर हात आहे, जोडाला सारखे हात आहे. आदत दोन दात. दादा हे हे कसं आहे दाताला?
दोन दात आहे.
दोन दात. की काय किंमत ठेवली?
हे एक्क्याऐंशी हजार.
बघून घ्या मित्रांनो, जांभळा बांडा आहे, कपाळाला मग चंद्र आहे. दोन दात मध्ये एक्क्याऐंशी हजार सांगायला. कसं द्यायचे फायनल?
पंच्याहत्तर ला देऊ.
बरोबर उभं करा, सोडा त्याला एक एकूण. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सोडा दोन्ही कोणी सोडा.
कामाला उभं टाकून हाणून घ्यायचा.
उभा टाकून हाणून द्यायचं.
चाल. कुठली वेळ जोडी दादा?
निळेगावची.
इळेगावची. इकडे न्या मात्र सोडून. दाताला
थांबा
हा चार दोन,
चार दोन आहे.
चार दात दोन दात मध्ये जोड आहे मित्रांनो. समान उंची लांबी कलर मध्ये रंगा बाशिंगाला. तिकडे तिकडे वडा. एरंड्या गवळ्या कलर मध्ये. होय तू सरक भया थोडं उभं करू दे. दोन दात चार दात कामाला.
दोन चार हा कामाला उभा टाकून घ्यायचे.
बर बर. काय किंमत ठेवली यायची?
याची एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार म्हणालेत मित्रांनो. भैया द्यायचे कसे होत?
यावर जरा समजात करून देऊ की.
कमी रमी करून देणार. अलीकडे वडा. तरी काय आकडा सांगताल काय? हा एक चाळीसला देऊत म्हणालेत मित्रांनो.
चाळीस हजाराला देऊ.
बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी सगळी खात्री देणार.
सगळं आपलं, सगळी खात्री. उभा टाकून घ्यायचे.
मोबाईल नंबर सांग. उमाट्या. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सदुसष्ट ब्याऐंशी चौदा तेहतीस चौदा तेहतीस.
सत्याहत्तर सदुसष्ट ब्याऐंशी चौदा तेहतीस. घे ना. एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये दोन दात चार दात मध्ये गोरे हात मित्रांनो. थांबा. मामा कुठली वेळ जोडी? राणी सावरगावची वात. दाताला सर दोन दात मध्ये हात. मोऱ्या पिवळ्या कलर मध्ये हात मित्रांनो. बघून घ्या. दोन दात मध्ये राणी सावरगावचे. मामा याला बरोबर हाना की मी एक ठोका जरा लोखंडी खिळ्या आणाव की गुजारलेत काय. एक पिवळा कलर एक तांबडा कलर मध्ये हात. पोटाला दोन्ही गवळे हात भांडे. एकदम जबरदस्त क्वालिटीचा दोन दात मध्ये जोड आहे. मामा दाताला कशात? दोन दात. काय किंमत ठेवली आहे?
दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार रुपये म्हणाले तर. कपाळाला दोन्ही मोऱ्या रंगा भाशिंगाला उंचीला सारखे हात. इकडे इकडे कामाला. हा कामाला लावून घ्या.
लावून लावून घ्यायचे.
कोण्या कामाला ते गरमपणा का कराले?
आकडे भाईले झाले लाल अरे
हा हा तर बाजारात बुजाले. बर मार ना के.
नाही नाही
हा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नंबर पाठ नाही हो.
ए भैया मोबाईल नंबर सांग.
बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये जोड आहे. सांगा नंबर, त्याला बोलवा. डायरीवर आहे का सांगा. बघून घ्या मित्रांनो, पाया गियाला समोरच्या पाठीमागच्या. दोन लाख किती म्हणल्या किंमत? चाळीस हजार. काय होईल फायनल?
दोन धारा द्यायचे बघा.
दोन लाख दहाला देणार. साडेचार पावणे पाच फूट हाईट मध्ये हात जवळपास मित्रांनो. हा, मारतेकडे बैल. काय म्हणला नंबर?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
त्रेपन्न त्रेपन्न एकवीस सत्तावन्न.
हा त्रेपन्न एकवीस सत्तावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. हा दादा, कुठली होय जोडी?
कापशीची.
कापशी. कुठे येते कापशी?
तेरवाडीच्या पलीकडून, पालम तालुका.
केरवाडीच्या पलीकडून ते कापशीचे. दाताला चार दात, दोन दात मध्ये हात, पिवळ्या कलर मध्ये.
चार दोन.
कामाला पक्के, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बाराबट्टा.
कामाला पक्के, लावून घ्यायचे. काय तू आपला.
बर, सोडून दाखवा. सोडा सोडा. आता आले की पाणी तिकडेच वडा मामा.
हा,
बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलर मध्ये जोड आहे. दोन दात चार दात मध्ये. आणा. काय म्हणता द्याची किंमत?
ध्यान का बैल लेने का.
सव्वाला देऊ.
सव्वा लाख एक पंचवीस ला देऊत म्हणाले मित्रांनो. बघून घ्या. कामाला वखराला गाडीला कशाला ते?
गोट्या लावून घ्यायचे.
बर, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास बत्तीस.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
जमून देतो.
ठीक आहे ठीक आहे. बांधा. गोम भोवरा बट्टा काही नाही मित्रांनो, बघून घ्या. कुठली वय जोडी? सारंगपूरची होतं. दाताला दोन दात. काय किंमत ठेवली याची? दोन लाख पाच हजार रुपये सांगायले की किंमत यांची. एकदम लाल कंधार मध्ये हात जोडावर हात सारखे. सोडून दाखव बरं. दोन्हीला सोडा. कामाला पक्क्यात ना भया? हा, पाच फूट हाईट मध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. सोडून दाखवाय सांगितलं त्यांना. समोर नाही, तिकडे वरतो, तिकडे तिकडे खालतं नाही.
पोराची मुलाखत घेऊ लग्न करायचं.
बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटी मध्ये जोड आहे.
त्याला मागं दाबा, उभं राहाय ना आले बरोबर याला, आता पुढे वडा. कोणा कोणा कामाला झुपले?
कोण्या कामाला लावली?
कोण्या कामाला लावून घ्यायचं. एकदम खंदे शिंग भासिंग रंगरंगोटी उंची उंची समर हा समान असलेले जनावर आहेत मित्रांनो, बघून घ्या. दोन दात मध्ये आजच्या गंगाखेड बाजारमध्ये टॉप क्वालिटीचा जोड आहे. गंगा भासिंगाला उंचीला समान. भया माऱ्या भशा घुऱ्या झुल्या गॅरंटी कशी?
गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस पंचावन्न एकसष्ट.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस पंचावन्न एकसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते. काय होईल फायनल किंमत?
होते. देऊ की एक ऐंशी.
एक ऐंशीला देणार फायनल. चालते, ठीक. त्याला कशी आहात?
चार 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 चार
हा चार चार. कुठले आहेत?
सारंग.
सारंगपूरच्या आहेत मित्रांनो. एकदम पुट्ट्यात जबरदस्त क्वालिटीचे चार चार दातमध्ये अं, देवणी काळ्या बांडा कलरमध्ये असलेला जोड आहे. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली भाई?
यायची एक नव्वद.
एक लाख नव्वद. बरं बरं. आणि त्याचे
यायचे एक लाख नव्वद.
यायचे एक लाख नव्वद. हे दाताला कसे आहात?
चार चार जाते हे पण.
बर बर. एक कपाळाला टिकला आहे मित्रांनो. हे समान उंचीमध्ये चार चार दात मध्ये आता जोड्या व्यापाऱ्याच्या.
चॅनलच आहे की.
हो, दोन्हीचे एक नव्वद एक नव्वद.
हो, हे चारीचे एक नव्वद
द्यायचे केवढ्याला? द्यायचे केवढ्याला आहे?
द्यायचे. सौद्याला बसल्या कमी रमी करून.
कमी रमी करून देणार सौद्याला बसल्यावर. फायनल काय होईल या जोडीची?
या जोडीचे एक सत्तर.
एक सत्तर. दीड लाखा जवळपास होणार नाहीत का? नाही का? आणि ह्यायचे कमी होणारच नाही दीड पर्यंत. त्याला मोबाईल नंबर सांग.
नव्वद सदुसष्ट अडुसष्ट सत्तावीस शहाण्णव.
हो, नव्वद सदुसष्ट
अडुसष्ट सत्तावीस शहाण्णव.
अडुसष्ट सत्तावीस.
शहाण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो हो.
तर बघून घ्या, देशमुखचे दावणीला आपण आलो आहोत या ठिकाणी गंगाखेड बाजारमध्ये. किती सहा जोड्या आहेत ना दादा?
पाच पाच.
पाच जोड्या आहेत. तर यायची काय काय सांगितली किंमत जांभळ्याची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर. याला थोडं जोडा राहणार बरं. या अलीकडे तुम्ही. दाताला
दाताला सहा सात.
सहा दात मध्ये आहेत मित्रांनो. एक जांभळा एक तांबडा आहे. मापावर जोड आहे. कामाचे पक्के खात्रीचे. हे चार दात सहा दात.
चार तास सहा तास.
याची काय किंमत सांगितली?
एक नव्वद.
एक नव्वद. मामा याची एक सत्तर सांगितली, द्यायची केवढ्याला आहे?
ते दीडच्या पुढे द्यायचे काय आले.
बरं, एक पन्नासच्या जवळपास द्यायचेत म्हणाले. मामा याची काय सांगितले? एक पासष्ट. एक नव्वद. हे द्यायचे केवढ्याला?
सातच्या पुढे देणार. बघून घ्या मित्रांनो, तांबड्या कलरमध्ये हात लाल कंधारमध्ये. हे दाताला कशात भैया? जांभळे जांभळे चंद्रे मित्रांनो, सहा दातात.
हे सहा सहा
याची काय सांगितली किंमत?
एक पासष्ट.
एक पासष्ट. द्यायचे केवढा मग?
याची एक पंचावन्न देऊ.
एक लाख पंचावन्नला फायनल देऊत म्हणाले. एक पासष्ट सांगाले. हे
पार्टी सहा सात.
सहा सहा दात. याची काय सांगितली किंमत?
याची एक पंच्याहत्तर.
एक लाख सत्तर हजार म्हणाले. तर द्यायचे केवढ्याला मग?
एक पंचावन्न.
एक पंचावन्नला द्यायचे. हे शेवटचा जोडा आहे तुमचा. बांगडी शिंगात हात मित्रांनो, लाल कंधारमध्ये बघून घ्या. त्याची काय सांगितली किंमत?
एक सत्तर.
एक सत्तर. द्यायचे केवढ्याला?
एक पासष्टला.
एक पासष्टला देणार. मग आपली कोण कोण्या कोण्या बाजाराला जावं असते नेहमीसाठी?
परभणी, गंगाखेड, मिरखेड, पाथरी.
परभणी, गंगाखेड आणि पाथरी या तिन्ही बाजारमध्ये दावण असते. आणि एरवी तुमच्या घरून भेटतात ना जनावर?
करून भेटतो.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव अठ्ठावीस शहात्तर सत्याहत्तर.
नव्वद शहाण्णव अठ्ठावीस शहात्तर सत्याहत्तर. जनावरांमध्ये खात्री दिली जाईल ना तुमच्याकडून?
एकशे दहा टक्के खात्री असते आपल्याला.
एकशे दहा टक्के कामाला लावून पैसे, म्हणजे सगळीच खात्री आली.
कामाला लावून पैसे.
बरं बरं. भरोशाच्या गिरायकाला आठ दिवस पंधरा दिवस उधारी ना?
आठ दिवस जास्तीत जास्त.
बरं बरं, चालते चालते. आता हे सगळ्या जनावरांच्या किमतीमध्ये फोनवर जर आलं गिरायक तर कमी रमी करून देणार.
कमी रमी करून देऊत ना.
चालते, ठीक आहे.
हे कंधारची
अरे अरे
हा
कंधारची हे आम्ही हिरो घ्यायला आहो.
अरे नाही नाही घ्या ना, त्याचा काय विषय.
कंधारची आहे.
बर बर बर. काय सांगितली किंमत यायची?
ह्यांची चाळीस हजार, हे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे यांचे.
पंच्याऐंशी. द्यायचेत केवढ्याला आहे?
ऐंशीला.
ऐंशीला द्यायचेत मित्रांनो, बघून घ्या. दाताला कधी आलेले आहात?
दाताला नेटके आलेले.
नेटके दाताला आलेले आहेत. पंच्याऐंशी हजार सांगायले तर ऐंशीला देऊत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो.
ए बापू,
हे तुमचंच आहे की?
हा, हे आपलंच आहे, आपलंच आहे.
याची काय सांगितली किंमत?
याची बावन्न.
बावन्न. द्यायचे केवढ्याला आहे?
ते द्यायचे चाळीस ला.
कामाचं पक्का आहे?
कामाचं पक्क आहे. मला घे की हिडोत.
घ्या माईला असं उभं राहा.
हा,
या मोऱ्याची काय सांगितले?
यांचे नव्वद.
नव्वद. द्यायचे केवढ्याला आहे?
हे द्यायचे आहेत ऐंशीला.
ऐंशीला द्यायचे. ऐंशी लय होतात यायचे.
काय कमी रमी करू.
कमी रमी करणार. चला, पुढचे कोणता आहे गोर?
हा, हे एक गोर आहे आपलं.
हा सांगा ह्याची.
पासष्ट.
हा बा
हे लावगणीचा वासरू येते.
आदत वासरू आहे, लागूनीच आहे.
बासष्ट हजार सांगितले. द्यायचे केवढ्याला आहे?
देऊत पन्नासला.
बर चला, कोणत्या हाताला सांगा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा सांगा, घ्या. अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा अठरा शहात्तर झिरो पाच.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा शहात्तर झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो, देऊत की काय कमी रमी करून.
बर.